साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मंचर नगरपंचायत निवडणूक सुरू आहे, प्रचाराची प्रगती किती आहे?
मंचर नगरपंचायत वास्तविक पहिल्यांदाच होती. अतिशय वातावरण उत्साह लोकांमध्ये आहे. उत्साहाचं वातावरण असणं कारणही तसंच आहे. मंचर नगरपंचायतमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं स्वतंत्र पॅनल करण्यात आलं आहे. आम्ही जे बोललो ते आम्ही सत्यात उतरलेलो आहे. बाकी पक्षांची आपण अवस्था पाहिलेली आहे का त्यांना कुबड्या घेऊन उभं राहावं लागतंय. राज्याच्या राजकारणामध्ये काम करणाऱ्यांना सुद्धा कुबड्याच घ्याव्या लागल्यात आणि जे इतर पक्ष आहेत, इतर पक्षांची तर अवस्था बिकटच आहे. त्यांना उमेदवार सुद्धा परिपूर्ण पॅनल सुद्धा करता आलं नाही. त्यामुळं मंचरची जनता विश्वासाने शिवसेनेकडे पाहते. शिवसेना काहीतरी आपल्याला न्याय देऊ शकेल, यातून शिवसेनेच्या माध्यमातनं मंचरचं या पूर्वीच्या काळामध्ये ज्याप्रमाणे विकास झाला आहे त्याची घोडदौड सातत्यानं पुढच्या काळात पण होईल.
तुम्ही मध्यंतरी म्हणाले होते बाबा आमचं सरकार एकत्र आहे, कदाचित दोन शिवसेना एकत्र येतील. त्या सरकारमध्ये तुम्ही एकत्र असताना इथं मात्र एकला चलो रे, काय त्या मागचं प्लॅन?
असं आहे, मंचर नगरी मागचा इतिहास जर तुम्ही पाहिला, स्वर्गीय किसनरावजी बाणखेले साहेब, बेंडे पाटील माजी आमदार किंवा निघोट गुरुजी असतील, मोरडे गुरुजी असतील, या मंडळींनी मंचरच्या विकासासाठी नव्हे नव्हे तर मंचरच्या संरक्षणासाठी आपला देह झिजवलेला आहे. हा झिजवत असताना अण्णांचा त्याग सर्व मंचरकरांना माहिती आहे. परंतु ज्या ज्या वेळेस ह्या मंचर नगर पंचायत असेल, नंतर मंचर ग्रामपंचायत असेल, यापूर्वीच्या काळामध्ये शिवसेनेचाच भगवा झेंडा फडकलेला आहे, तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. मग त्यामुळं आम्ही आमच्या स्वतःचं स्वबळावर लढणं निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही मशाल एकत्र येणार होता, तुमची पुन्हा राष्ट्रवादीची तुतारी एकत्र येणार होती, असं एक चर्चा कानावर येत होती.
हा, ही चर्चा होती, त्यावरती आमच्या मिटिंगा पण झाल्या. आम्ही नाकारत नाही, जे झालं त्याला झालं म्हणतो. परंतु काही लोकांचं अस्तित्वच नसताना अवास्तव मागणी केल्यानंतर आम्ही आमची तिथे युती ती फिसकटली.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या.
राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.